छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती व माजी उपनगराध्यक्ष रवी रजपुते यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून सामाजिक बांधिलकी जोपासत 10 वर्षापासून भव्य रक्तदान शिबिर आयोजित करण्यात येते. यंदा विविध साथीच्या आजारामुळे रक्ताचा तुटवडा पडत असून रुग्णांना रक्ताची आवश्यकता असल्याने रक्तदान शिबिरात मोठ्या संख्येने सहभागी होऊन योगदान द्यावे, असे आवाहन रवी रजपुते सोशल फाउंडेशनच्या वतीने करण्यात आले आहे. त्याचबरोबर रवी रजपुते यांच्या वाढदिवसानिमित्त रक्तदात्यांना भेटवस्तू देण्यात येणार आहेत.
सुळकूड उद्भव दूधगंगा पाणी योजना संदर्भात लवकरच शासन स्तरावर बैठक घेण्यात येईल, असे लेखी आश्वासन जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी दिल्याने सुळकूड योजना प्रश्नी आम्ही सावित्रीच्या लेकी संघटनेच्या सावित्री हजारे, शोभा इंगळे, सुषमा साळुंखे व ज्योत्स्ना भिसे यांनी सुरू केलेले आमरण उपोषण चौथ्या दिवशी स्थगित करण्यात आले. दरम्यान सुळकूड योजनेची तातडीची अंमलबजावणी करावी यासाठी इचलकरंजी सुळकूड पाणी योजना कृती समितीच्या वतीने करण्यात आलेल्या रास्ता रोको आंदोलनास संमिश्र प्रतिसाद मिळाला. या प्रसंगी राज्य शासनासह लोकप्रतिनिधींचाही जाहीर निषेध नोंदवत जोरदार निदर्शनासह शंखध्वनी करण्यात आला. इचलकरंजी शहराचा पिण्याचा पाण्याचा प्रश्न मार्गी लागावा यासाठी राज्य शासनाने अमृत 2 योजना अंतर्गत सुळकूड उद्भव दूधगंगा पाणी पुरवठा योजना मंजूर केली आहे. परंतु दूधगंगा नदीकाठावरील ग्रामस्थ आणि शेतकरी वर्गातून या योजनेला तीव्र विरोध दर्शविला जात आहे. तर ही योजना पूर्ण करावी यासाठी इचलकरंजी सुळकूड पाणी योजना कृती समितीच्या वतीने आंदोलनाच्या माध्यमातून मागणी केली जात आहे. योजनेच्या अंमलबजावणीसाठी सावित्री हजारे, शोभा इंगळे, सुषमा साळुंखे व ज्योत्स्ना भिसे या चारही महिलांनी सोमवारपासून आमरण उपोषण सुरू केले होते. सकाळी 11 वाजता येथील महात्मा गांधी पुतळा परिसरात सर्वांनी एकत्र जमून रास्ता रोको आंदोलन सुरू केले. यावेळी मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री यांच्यासह खासदार व आमदार यांचा निषेध नोंदवत जोरदार निदर्शने करण्यात आली. सुमारे तासभर हे आंदोलन सुरू होते. सायंकाळी जिल्हाधिकारी यांच्या वतीने प्रांताधिकारी सौ मोसमी चौगुले, तहसीलदार कल्पना ढवळे, आयुक्त ओमप्रकाश दिवटे यांनी उपोषणकर्त्यांची भेट घेतली. यावेळी उपोषणकर्त्यांनी राज्य शासनाने इचलकरंजी शहरासाठी पाणी योजना मंजूर केली असून त्याची अंमलबजावणी झालीच पाहिजे. जोपर्यंत योजना अंमलात येत नाही तोपर्यंत आम्ही मागे हटणार नाही, असा निर्धार चारही आंदोलनकर्त्या महिलांनी बोलून दाखविला. तसेच इचलकरंजीसह भावी पिढीसाठी ही योजना पूर्णत्वास जाणे अत्यंत गरजेचे असल्याने तातडीने बैठक घेऊन ही योजना मार्गी लावावी हीच अपेक्षा व्यक्त केली. यावर प्रांताधिकारी सौ चौगुले यांनी जिल्हाधिकारी येडगे यांनी दिलेले पत्र उपोषणकर्त्यांकडे सुपूर्द केले. त्यानंतर सरबत घेऊन आमरण उपोषण स्थगित करण्यात आले. पत्रामध्ये सुळकूड योजना संदर्भात सुरू असलेल्या उपोषणाची माहिती मुख्यमंत्र्यांना कळविण्यात आली असून खासदार धैर्यशील माने यांनीही मुख्यमंत्र्यांशी चर्चा करून लवकरात लवकर बैठक घेण्याची मागणी केली आहे. त्यानुसार मुख्यमंत्री कार्यालयाकडून निर्देश प्राप्त होताच कळविण्यात येईल असे म्हटले आहे. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस शहर जिल्हाध्यक्ष विठ्ठल चोपडे, नितीन जांभळे, प्रताप होगाडे आदी उपस्थित होते.
सावित्रीच्या लेकी या गेली 4 दिवस झालं उपोषणाला बसलेल्या आहेत. त्याचबरोबर इचलकरंजी सुळकूड पाणी कृती समितीच्या मार्फत त्याला पाठिंबा जाहीर केलेला आहे आणि त्या माध्यमातून इचलकरंजीच्या जनतेचा प्यायचा पाण्याचा प्रश्न कोणत्याही परिस्थितीत सुटावा यासाठी आज या गांधी चौकामध्ये रास्ता रोको चालू आहे. या शासनातील लोकप्रतिनिधीतले आमदार असतील, खासदार असतील, यांनी आश्वासन दिलेलं होतं की लवकरात लवकर मुख्यमंत्र्यांच्याकडे दालनामध्ये इचलकरंजी सुळकूड पाणी योजनेसंदर्भात मिटिंग लावून हा विषय मार्गी लावता येईल. ही मिटिंग आज एक लागलेली आहे. या महिला गेली 4 दिवस झालं उपोषणाला बसलेल्या आहेत. ह्याची साधी दखलही शासनानं घेतलेली नाही आहे. त्यामुळं आज या इचलकरंजी कृती समितीच्या वतीनं, सुळकूड पाणी योजना कृती समितीच्या वतीनं आम्ही इथं धरणे आंदोलन चालू केलेलं आहे आणि रस्ता रोको केलेला आहे. शासनानं त्वरित हा प्रश्न, इचलकरंजीच्या 3.5 लाख जनतेला प्यायचा पाण्याचा प्रश्न, गेली 8 दिवस झालं पाणी हे नियमितपणे येत नाही आहे. गेली अनेक वर्ष झालं पाणी हे नियमितपणे येत नाही आहे. त्यामुळे जनतेला नदीचं प्यायचं शुद्ध पाणी हे मिळालं पाहिजे. हे इचलकरंजीतल्या सर्वसामान्य जनतेची, नागरिकांची, कामगारांची, कष्टकऱ्यांची, उद्योजकांची, इथल्या व्यापाऱ्यांची, सगळ्यांचीच इच्छा आहे. ती भूमिका इचलकरंजी सुळकूड पाणी योजना कृती समिती घेऊन सर्व पक्षीय याला मानणारे सर्वच लोक आज या आंदोलनामध्ये सहभागी झालेले आहेत आणि आम्ही निर्धार करतोय की इचलकरंजीच्या जनतेला पाणी मिळाल्याशिवाय आम्ही कोणत्याही परिस्थितीत हे आंदोलन थांबवलं जाणार नाही आणि स्वस्थ बसणार नाही, एवढं बोलतो. इचलकरंजीच्या जनतेला प्यायचं पाणी, प्यायचं पाणी, प्यायचं पाणी, पाणी आमच्या हक्काचं.
इचलकरंजीला शुद्ध पाणी मिळावं म्हणून सावित्रीच्या लेकी ज्या चार जणी आज या उपोषणाला बसलेले आहेत, आज ह्यो चौथा दिवस आहे आणि 4 दिवस झाल्यानंतर बी प्रशासनामार्फत आज कोण खासदार, आमदार, मंत्री कोणी इथे यायला तयार नाही व इचलकरंजीच्या पाण्याविषयासाठी बैठक लावून कोण मिटवण्यासाठी कोण पुढाकार घेत नसल्यामुळे हे आज आंदोलन चिघळलेलं आहे. आज हजारोच्या संख्येमध्ये लोकांनी इथे येऊन पाठिंबा दिलेला आहे. ह्यो जर वाढता पाठिंबा बघायला गेला तर लाखोच्या घरात आज इचलकरंजीतली लोक उतरल्याशिवाय राहणार नाही आणि जर पाणी आम्हाला जर आज त्यांनी नाही दिलं तर त्याचं वळण वेगळ्या पद्धतीने लागल्याशिवाय राहणार नाही. आज ज्या महिला आहेत त्यांचा आज बीपी आणि शुगर जर बघितला तर लो झालेला आहे आणि त्यांच्या बाबतीत जर उद्या जर शारीरिकदृष्ट्या कोणते जर काय झालं तर त्याचा आक्रमक पवित्रा घेऊन इचलकरंजीवाली चुकीच्या पद्धतीने त्याला वळण लागल व त्याला पूर्णपणे जबाबदार प्रशासन राहील.
तुम्ही इचलकरंजी शहराला सुळकूडवरून 2020 साली जी पाण्याची स्कीम मंजूर झालेली आहे, ही पाण्याची स्कीम मंजूर झाल्यानंतर जोपर्यंत मंजूर स्कीम झाली तोपर्यंत कुठलाही या ठिकाणी विरोध नव्हता, पण आज कागलमधून या स्कीमला विरोध व्हायला लागलाय आणि ichalkaranji शहराचा आज उन्हाळ्याचा दिवस आहे. आज या ठिकाणी पाण्यासाठी या ठिकाणी महिला उपोषणाला बसलात आणि या ठिकाणचे स्थानिक आमदार असतील, स्थानिक खासदार असतील किंवा या जिल्ह्याचे पालकमंत्री असतील, या ठिकाणी पूर्ण या उपोषणाकडे आज तिसरा दिवस आहे, दुर्लक्ष केलेलं आहे. मी ichalkaranji शहराच्या वतीने एक नागरिक म्हणून या सर्व खासदार, आमदार व मंत्र्यांचा या ठिकाणी जाहीर निषेध करतो.